थंडीमध्ये आवर्जून बनवले जाणारे पौष्टिक असे डिंकाचे लाडू, अतिशय मऊ असे डिंकाचे लाडू, अगदी तिळाच्या लाडूप्रमाणे किंवा आपल्या शेंगदाण्याच्या लाडूप्रमाणे हे खारीक खोबऱ्याचे डिंकाचे लाडू कशा पद्धतीने बनवायचे याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता किती मऊ असे लाडू आपले तयार झालेले आहेत. अतिशय कमी साहित्य वापरून आणि कमी वेळेमध्ये लाडू कसे बनवायचे याची मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर यासाठी काय काय साहित्य वापरलं आहे ते पाहूया. तर हे डिंकाचे लाडू बनवण्यासाठी मी वापरले आहे एक वाटी खारीक. आज हे डिंकाच्या लाडूचं प्रमाण मी तुम्हाला वाटीच्या स्वरूपात सांगणार आहे. वाटीने घेतलेलं आहे. एक वाटी डी खारीक घेतली आहे आणि हे पन्नास ग्रॅम अशी डिंक घेतलेला आहे. त्यासाठी ड्रायफ्रूट आणि दोन चमचे मी खसखस घेतलेली आहे. एक वाटी खारकीसाठी मी हे तीन वाट्या खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी किसून मिक्सरला बारीक केलेलं आहे. बारीक करून मी हे तीन वाट्या खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जर खिसलेलं खोबरं आवडत असेल तर तुम्ही खिसून तीन वाट्या खोबरं वापरू शकता, परंतु हे मी बारीक करून घेतले. आणि आपल्याला हे सगळे तळून घ्या भाजून घेण्यासाठी आपल्याला हवं आहे ते साजूक तूप. आपण हे डिंकाचे लाडू साजूक तुपामध्येच बनव बनवले जातात, त्यामुळे त्याची चव टेस्ट छान लागते. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये एक चांगली जाड अशी कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये लागल तसं थोडं थोडं तूप वापरत टाकायचं, एकदम तूप टाकायचं नाहीये. सगळ्यात अगोदर मी हा डिंक तळून घेणार आहे. डिंकातलं राहिलेल्या तुपामध्ये मग आपल्याला बाकीचे सगळे राहिलेले जे पदार्थ किंवा आपण जे काही सामान घेतले ते तळता येतं. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपण डिंक तळून घ्यायचा. डिंकासाठी जरा जास्त तूप लागतं, तर थोडा थोडा करत आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. सगळा एकदम डिंक टाकायचा नाहीये, नाहीतर जास्त डिंक झाला तर नीट तळला जात नाही आणि आतून मग कच्चा राहू शकतो. त्यामुळे मी हा दोन चमचे थोडं थोडं तूप टाकत असं डिंक तळून घेतलेला आहे. बघू शकता चांगला असा फुललेला आहे आपला हा डिंक. असाच सगळा फुलूस्तोपर्यंत पूर्ण फुलेपर्यंत डिंक तळायचा आहे. फुगलाय आपला डिंक. हा थोडासा कलर मी गोल्डन सारखा करून घेतलाय त्याला. छान असा टेस्ट येते मग त्याची, चिकट पण राहत नाही जास्त, आतून कच्चा राहण्याची शक्यता कमी राहते. त्यामुळे चांगला डिंक तळून घ्यायचे. हे पहा, मी थोडा थोडा करत असं सगळा डिंक तळून घेतलाय आपला. मी आज एक वाटी खारकीचेच फक्त डिंक लाडू बनवणार आहे. त्यासाठी पन्नास ग्रॅम डिंक मी घेतलेला आहे. आता आपण राहिलेल्या तुपामध्ये अजून थोडंसं तूप ॲड करून त्याच्यामध्ये आपण जी एक वाटी खारीक घेतलेली मी फोडून ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. खारीक तुपामध्ये भाजल्यामुळे जरा सॉफ्ट होते आणि आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायला सोपी जाते. तर मी अशा प्रकारे सगळे खारीक, खोबरं, आपले जे ड्रायफ्रूट होते, काजू बदाम, ते सगळं मी या तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. खसखस कोरडी भाजून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. खारीक आणि खोबरं, तुम्हाला जर खोबरं बारीक पाहिजे असेल तर थोडंसं खोबरं आणि खारीक मिक्स करून तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. मी असंच बारीक पूड करून घेतलेली आहे खारीक खोबऱ्याची. तुम्हाला जर खिसलेलं खोबरं ठेवायचं असेल तर तुम्ही फक्त खारीक बारीक करून घ्या. नंतर आपल्याला काजू बदामाची पण पूड करून घ्यायची आहे. तुम्हाला बारीक पूड हवी असेल तर बारीक करा, नाही तर मग अर्धे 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 काजू बदाम असे बारीक करून घ्या. मी जास्त बारीकही केली नाही आणि जास्त मोठे पण नाही ठेवले, बघू शकता थोडे थोडे भरड केली आहे त्याची. आता आपल्याला हा डिंक बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर असा अख्खा डिंक आवडत असेल तर तुम्ही फक्त आपल्या जे पोटॅटो स्मॅशर असतं त्याने स्मॅश करा, नसेल तर मग माझ्यासारखे मिक्सरला एक दोन वेळा फिरून असा थोडासा ओबडधोबड बारीक करून घ्या. हे बघा, मी अशा प्रकारे थोडासा मोठा बारीक असा मिक्स डिंक बारीक केलेला आहे. हे सगळं आता आपल्याला या खारी खोबऱ्याच्या पूडमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खसखस मी बारीक करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी एक चमचा विलायची पावडर टाकली आहे. थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याच्यामुळे खारी खोबरं भाजतानाचा व्हिडिओ टाकायचा राहिला आहे, परंतु हे मी सगळं तुपामध्ये भाजून घेतले आणि हे सगळ्या तीन वाट्या खोबरं आणि एक वाटी खारकेचं एवढी पूड आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर या सगळ्याचे लाडू बनवायचे असतील तर ही पूड तुम्ही मोजून घ्यायची आणि जितक्या वाटे तुमचं हे भरण त्याच्या निम्म्या वाटी आपल्याला गूळ वापरायचा आहे. मी या सगळ्याचे लाडू बनवणार नाहीये. मी आता तीन वाट्या खारीक खोबऱ्याची ही जी पूड आहे, आपला जो हा डिंकवडा आहे त्या तीन वाट्या घेतलेल्या आहेत. तीन वाट्या मी मोजून आपले खारीक खोबऱ्याची पूड मी घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला बरोबर दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. हा बाकीचा मी ठेवून देणार आहे, नंतर करणार. हा गूळ आपला रेग्युलर जो गूळ मिळतो तोच आहे. मी बारीक असा चिरून घेतलाय हा गूळ, बघू शकता तुम्ही. मोजून आपण ज्या वाटीनेच ही खारीक खोबऱ्याची पूड मोजून घेतली आहे तीन वाट्या, त्याच्या निम्मा आपल्याला गूळ घालायचा आहे परफेक्ट प्रमाणे. याच्यामुळे जास्त गोडही होत नाही आणि आपला लाडू हा बांधण्यासाठी परफेक्ट होतो, जास्त मोकळा पण होत नाही. दीड वाटी गूळ घेतलाय आणि ह्या गुळाचा आता आपल्याला फक्त विरघळून घ्यायचं आहे. या गुळाला ह्याचा पाक किंवा चाचणी तयार करायची नाहीये. हा गूळ चांगला विरघळण्यासाठी अगदी दोन चमचे थोडंसं पाणी मी ओतलेलं आहे, जास्त नाही. बघू शकता एवढ्याच पाण्यात मी हा गूळ सगळा विरघळून घेतलाय. अगदी बारीक गॅसवरती आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही घट्ट असा पाक तयार झालाय आपल्याला. जास्त याची चाचणी तयार करायची नाही, गूळ विरघळेपर्यंतच गॅसवरती ठेवायचं आहे. साईडनी सगळी आपल्या बघा जाळी पडते, फेस तयार व्हायला लागलाय, म्हणजे आपला गूळ सगळा विरघळलाय आणि आणि उकळी यायला लागली. लगेच आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरम गरमच हा पाक आपल्याला या खारीक खोबऱ्याची जी पूड आपण केलेली आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळा पाक मी यात ओतून घेणार आहे आणि हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाक गरम असल्यामुळे अगोदर चमच्यानेच मिक्स करायचे आणि लगेच थोडंसं कोमट झालं की मग हाताने मिक्स करून लगेच लाडू बांधून घ्यायचे. तुम्ही जर या मिश्रणाला जास्त वेळ ठेवला तर नंतर लाडू बांधले जात नाही, मिश्रण मोकळं मोकळं होतं. त्यामुळे मी हे पटकन मिक्स करून लगेच बांधून घेतलेत सगळे लाडू. हे काम जरा फास्ट करून घ्यावं लागतं, याच्यासाठी एक दोघे जण असेल तर पटकन लाडू केले जातात. त्यामुळे मी हे निम्मेच मिश्रणाचे लाडू केलेत, बघू शकता. गरम गरम होतं ते तोपर्यंत छान असे लाडू बांधले गेलेत. नंतर मग ते कोरडं मिश्रण व्हायला लागलं, लाडू नीट वळले जात नाहीत. अतिशय छान असे आपले लाडू तयार झालेत, बघू शकता. एकदम मऊ असे लाडू झालेत, कुठेही कडकपणा या लाडूला आलो नाहीये. तुम्हालाही असेच लाडू करायचे असेल तर मी सांगितलेले प्रमाण परफेक्ट आहे, या प्रमाणाने एकदा नक्की करून बघा. आणि आपल्या डिंकाचे लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला आपल्याला लाईक करा, शेअर करा,
चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.